नमस्कार, तर आज मी तुम्हाला एक अनोखी आणि पारंपरिक पद्धतीची एक रेसिपी दाखवणार आहे. करायला सोपी व चवीला खूप टेस्टी अशी ही रेसिपी आहे. तुम्ही कुरडया करता तेव्हा गव्हाचा चीक काढता, पण त्या प्रक्रियेनंतर जो कोंडा राहतो त्याचा उपयोग तुम्ही कधी केला आहे का? केला नसेल तर आज मी तुम्हाला या कोंड्याची एक चविष्ट आणि पौष्टिक भाजी करून दाखवणार आहे. हे ऐकून तुम्हाला थोडं आश्चर्यही वाटेल, पण ही भाजी अतिशय स्वादिष्ट आणि आरोग्यासाठीही खूप चांगली असते. आपण ज्यावेळेस कुरडया करण्यापूर्वी आपण गहू भिजवतो, त्यानंतर तो वाटून घेतो, त्याच्यानंतर चीक वेगळा काढतो आणि त्या चिकापासून आपण कुरडया करतो. तर या प्रक्रियेत गव्हाचा जो थर असतो तो बाजूला काढला जातो आणि जो कोंडा आपल्याला मिळतो त्याची आपण भाजी करायची आहे. बऱ्याचदा लोक हा कोंडा टाकून देतात, पण तो पोषण मूल्यांनी भरलेला असतो. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे बघा, अशा प्रकारचा हा कोंडा निघतो. तर आपण ज्यावेळेस गहू वाटून घेतो त्यावेळेस तो एक वेळा दोन वेळा धुवून त्याच्यानंतर हा गहू आपण घ्यायचा आहे. त्याच्यानंतर हा असा सुट्टा करून घ्यायचा. थोडासा चीक त्याच्यामध्ये ठेवायचा आहे. तीन वेळा पाण्यात धुतो आपण कुरडया करताना, त्यावेळेस फक्त दोनच वेळा धुवायचा किंवा एकदा धुतला तरीही चालेल. आणि आपण हा गहू असा सुट्टा करून घ्यायचा आहे, अगदी मोकळा मोकळा. थोडा तो चिकट असतो. अशा पद्धतीने सर्व ते मोकळं करून घ्यायचं. आपण ज्यावेळी तो पिळून घेतो त्याच्यामुळं तो असा एकमेकाला चिटकून जातो, त्यामुळे तो असा मोकळा करून घ्यायचा आहे आपण. आणि त्याच्यानंतरच आपण ह्याच्यामध्ये एक चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे. तर मीठ हे नीट कालवलं जात नाही म्हणून अगोदरच आपण ह्याच्यामध्ये मीठ टाकायचे आणि अशा अशा पद्धतीने त्याला आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आणि तो चीकसुद्धा असा मोकळा होतो. मग गव्हाचा हा कोंडा असतो तो असा मोकळा होतो त्या मिठामुळे. आणि थोडं तेल जरी टाकलं तरीही चालेल, मी अगोदर वाटताना टाकलेलं होतं. तर आता आपण यांची भाजी करून घेऊ. तर या भाजीसाठी तेल जरा जास्त टाकायचे. जवळजवळ मी चार पळ्या तेल टाकलेलं आहे, त्याहीपेक्षा जास्त टाकलं तरी चालेल. ही भाजी तेल जास्त टाकल्यावर चविष्ट लागते, त्याच्यामुळे ह्याला तेल जास्त टाकायचं आहे, कारण ही भाजी थोडी पचायला जड असते, कारण आपण ती गव्हाच्या कोंडापासून करतो. तर त्याच्यामध्ये आपण मोहरी, त्यानंतर जिरे, हिंग थोडासा जास्त टाकायचा आणि हळद टाकून घ्यायची आहे आणि व्यवस्थित अगदी असं मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि दोन तीन मी हिरव्या मिरच्या टाकून घेतल्या आहेत. तर त्या मी बारीक न चिरता त्याचे दोन दोनच तुकडे केलेले आहे एका मिरचीचे. ह्याच्यामध्ये जास्त मसाला चांगला लागत नाही, कमी मसाल्याची भाजी टेस्टी होते. त्यानंतर लाल मिरच्या टाकलेल्या आहेत सुक्या मी, त्याही दोन तीन टाकल्या आहेत आणि त्या अखंडच टाकून दिलेल्या आहेत. आणि आता आपण एक कांदा टाकायचा आहे, तोही खूप बारीक चिरायचा नाही, मध्यम चिरायचा आणि तो आता व्यवस्थित आपण परतून घ्यायचा आहे. व्यवस्थित परतून घ्यायचा आहे मिक्स करून. हे आपण हिरव्या मिरच्या आणि लाल मिरच्या ह्याच्यामध्ये सुक्या मिरच्या टाकलेल्या आहेत. आणि आता आपण ह्याच्यामध्ये फक्त कांद्यापुरतं मीठ घालून घेऊ. आपण त्या कोंड्यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे फक्त कांद्यापुरतंच आपण मीठ टाकून घ्यायचे आणि ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. कांदा थोडा शिजवून घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर आता आपण मिरची पावडर टाकायची. लहान चमचे दोन मी मिरची पावडर टाकली आणि फक्त अर्धा चमचा मसाला टाकला आहे. जास्त त्याच्यामध्ये मसाले चांगले लागत नाही, कमी प्रमाणामध्ये ह्याच्यामध्ये आपण मसाले टाकायचे. आता हा कोंडा आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊ. ह्याच्यामध्ये कोंडा टाकायचा, तर या कोंड्यामुळेच याला तेल जास्त लागतं शिजायला. आणि आपण आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. अगदी व्यवस्थित तो मिक्स करून घ्यायचा आहे आपण. त्याला सर्व कांदा आणि मसाला सगळा लागला पाहिजे अशा पद्धतीने ते मिक्स करून घ्यायचं. ही भाजी अतिशय टेस्टी होते, चवीला खूपच सुंदर लागते ही भाजी आणि ही भाजी कोणालाही आवडेल अशीच ही भाजी होते. तुम्ही कधी केली नसेल तर नक्की करून बघा, खूप छान भाजी ही होते. अगदी व्यवस्थित हे बघा, मी अगदी मिक्स करून घेतले. थोडा मिक्स करायला वेळ लागतो. आणि त्याच्यानंतर आपण आता ह्याच्यावर कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. कोथिंबीर जास्त प्रमाणात टाकायची, याच्यामध्ये कोथिंबीर छान लागते. तुम्हाला कढीपत्ता आवडत असेल तर तोही टाकला तरीही चालेल. आता हे कोथिंबीर टाकल्यानंतर आपण अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि त्याच्यानंतर आपण याच्यावर आता झाकण ठेवू. तर झाकण जवळजवळ सात मिनटं आपण ठेवायचे. याला चांगली दणदणून अशी वाफ आली पाहिजे, म्हणजे ही भाजी व्यवस्थित शिजते आणि छान पण लागते. हे पहा, आता जवळजवळ मी सात मिनटं ठेवलं होतं आणि आता ही भाजी आपली अगदी व्यवस्थित शिजलेली आहे. तर आपण ही व्यवस्थित अगदी मिक्स करून घेऊ. आणि थोडं तेल जर कमी वाटत असेल तर आपण हे वरून टाकलं तरी चालेल. माझं तेल हे बरोबर अगदी परफेक्ट झालेलं आहे, त्याच्यामुळे मी वरून टाकलेलं नाही. अगदी मोकळी मोकळी अशी छान अशी ही भाजी तयार होते. हे बघा, तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर अशी टेस्टी अशी भाजी तयार झाली आहे. आता फक्त मी व्यवस्थित ते मिक्स करून घेते.
आपली भाजी तयार झालेली आहे. आता आपण ही बाऊलमध्ये काढून घेऊ. हे बघा, अशा पद्धतीने ही भाजी तयार झालेली आहे आणि ह्याच्यातल्या सुक्या मिरच्या खूप छान लागतात. अतिशय सुंदर अशी भाजी झाली. तुम्हाला ही भाजी आवडली असेल तर नक्की कमेंट करा. तुम्ही कमेंट केल्याशिवाय मला कळणारही नाही की तुम्हाला भाजी आवडली आहे का नाही. नक्की कमेंट करा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.